एबीपी न्यूज सर्वसामान्य जनतेच खुलं व्यास संभाजीनगर महानगरपालिकेत शिवसेने भाजपची युती व्हावी असा प्रयत्न मुख्यमंत्री साहेबांनी केला उपमुख्यमंत्री साहेबांनी केला आम्ही स्थानिक पातळीवर त्यासाठी वारंवार उबार त्यांच्याशी बैठका घेण्याचा प्रयत्न केला स्थानिक भाजप कार्यकर्ते पहिल्यापासून एक वेगळ्या भूमिकेत मला पाहायला मिळाले होते शंका त्याच वेळा लागली होती परंतु नेत्यांचा आग्रह आहे नेत्यांनी सांगितलेलं आहे आपल्याला इथे लढायचं आणि संभाजीनगर शहर हे सेन्सिटिव्ह शहर आहे इथे थोडीही चूक फार महागात पडेल हे याची कल्पना असल्यामुळे मी दरवेळेला त्यांना फोन करून स्थानिक नेत्याला फोन करून की आपण बैठक घेतली पाहिजे असा आग्रह त्यांच्याकडे युतीच्या जवळपास नऊ दहा बैठका झाल्या यामध्ये एक बैठक तर बावनकुळे साहेबांबरोबर सुद्धा झाली शेवटची बैठक बैठक नाही म्हणता येणार परंतु संपर्कामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब होते एकनाथ शिंदे साहेब होते त्यांच्याशी सुद्धा संवाद झाला जागा, जागा वाटपाचं ठरलं आणि आता झाली या संभ्रमामध्ये मी पण होतो की आता युती झाली आता काही वाद होणार नाही परंतु सकाळी जेव्हा त्यांना त्यांनी प्रस्ताव द्यायचा होता जागेचा मुद्दा म्हणून त्यात मेक मारायचा प्रश्न जेणेकरून शिवसैनिकामध्ये होईल शिवसेनेच्या जागा सोडल्या गेल्या असं चित्र तयार होईल आणि तसा प्रस्ताव त्यांनी माझ्याकडे काल दुपारी साडेचार वाजता जे रात्री ठरलंय त्याच्यामध्ये चेंजेस कशाला नाही आमचे कार्यकर्ते नाराज होतील अशी त्यांची जी काही भूमिका होती याचाच अर्थ होता एकीकडे त्यांच्या उमेदवाराला फॉर्म भरायला सांगणे आणि दुसरीकडे युतीच्या चर्चा चे चालू आहेत असं जण जर ठरून जर दर काही काम कार्यक्रम करत असतील तर त्याच्यासाठी आपण दोषी ठरणार नाही आता उत्तर अर्धा निवडणुकीमध्ये नाही कपली काय राजीनामा देत नाही काय नाही आम्ही आमच्यामध्ये खऱ्या अर्थानं नाराजी एवढीच होते की ज्यांच्या बरोबर आपण युती करतोय ते आपल्याला ज्या पद्धतीची वागणूक देत आहेत ते बरोबर नाहीये ही चीड प्रत्येकाच्या मनामध्ये आली होती काल तुम्ही पाहिलं माझ्या घरासमोर अनेक शिवसैनिक आले होते त्यांची तीच भावना होती आणि म्हणून आमच्यामध्ये असलेले जे काही सर्वांचं मत होतं आता ते मत एवढ्या टोकाला गेलं होतं की ते फसवतायत आणि तुम्ही फसला जात आहे तुमच्यावरती खापर फोडलं जात आहे असं भाजपाचं मत आहे आमच्यावर खापर फोडलं जात तुमच्या अंतर्गत राजकारणामुळे तुम्ही युती तोडताय असं भाजपचा आरोप आहे भाजपला आता बाता बोलायला लावू नका ज्या स्थानिक नेत्याला सांगतो थोडा आवर घाला तुम्ही काय केलंय आता आणखी मी स्पष्ट बोलणं योग्य नाही म्हणून मी थोडा संयम राखतो कसे कुठं कट कारस्थान शिजले याची सुद्धा कल्पना मला आम्हाला आलेली परंतु निवडणुकीच्या तोंडावर इतक्या टोकाची चिकलपेक करणे योग्य नाही म्हणून आम्ही शांत आहोत पण राज्यात सगळीकडेच हा दिसतोय सगळीकडे आता सगळीकडे पुण्याची आता या वेळेला पुण्यात सुद्धा भाजप आणि शिवसेनेची युती सगळीकडे तुमची ही अवस्था केली आमची काही अवस्था केलेली नाही आम्ही मायुती म्हणून इलेक्शन लढायच्या मनस्थितीत होतो आता याचा अर्थ असा होत नाही की आम्ही कमजोर आहोत आम्ही सुद्धा आमच्या पद्धतीने हे सगळ्या निवडणुका लढणार आहोत राज्याच्या राजकारणावर होईल भविष्यामध्ये भविष्यामध्ये काय होईल तेच आता आजच्या घडीला सांगता येणार नाही परंतु निवडणुका आहे आम्ही टाकते नाडू नाही नाही पण भविष्यामध्ये या जा महाराष्ट्राची सर्वमान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम